Good morning guys, actually good afternoon होण्याची टायमिंग आहे. आपण आलेलो आहे हरिद्वारमध्ये ना, हरिद्वारवरून आपण जाणार आहे Mansa Devi मंदिर पाहायला. माझे कार्यकर्ते अजून येतात. ओके, खूप नॉईस आहे माहिती आहे मला. आणि पहिला आम्ही खाणार आहे काहीतरी, भूक लागली यार. आणि पंचपक्वान्न तर खतरनाक मिळतात इथे. आम्ही तीच रिक्षावाल्याशी बार्गेनिंग करतो. चला, आपका नाम क्या भैया? नाम क्या? मी रिक्षात बसलोय. हरकी पौडी ना? ओके, हरकी पौडीला जाणार आहे आणि तिथून पुढे मग आम्ही नाश्ता करणार आहे.
एकदम मी तर अडून तडून बसलेलो, आता पडते का नंतर पडते असं झालंय. हे दोन वाघ आमच्या पुढे व्यवस्थित बसले, तरी पण फील हे आम्ही हरकी पौडीला चाललो.
मनसादेवी हे उंच डोंगरावर असलेलं एक सुंदर ठिकाण. जर सकाळी लवकर उठून चालत वर गेला तर साधारणतः 800-900 पायऱ्या आहेत, परंतु आम्हाला नेमका उठायला वेळ झाला. मग हरिद्वारच्या मार्केटमधून मनसादेवीच्या पायथ्याला गेलो. हे अंतर जवळजवळ 1 किलोमीटर चालत होतो, त्यामुळे पायपीट झाली होती. पण हरिद्वारचं मार्केट कसं असतं हे अगदी जवळून पाहायला मिळालं. रोपवेला इथं उडण खटोला म्हणतात. त्या उडण खटोल्याचे तिकीट 200 रुपये आहे आणि 450 रुपये देऊन तुम्ही मनसादेवी आणि चंडीदेवी या दोन्हीचं दर्शन एकत्र करू शकता. परंतु आमच्याकडे कमी वेळ होता, कारण की 2-3 तासाचा तिकिटासाठी वेटिंग करणे आम्हाला पॉसिबल नव्हतं, म्हणून आम्ही चालत जायचं ठरवलं.
मनसादेवी हे मंदिर हरिद्वारमधील बिल्व पर्वतावर वसलेलं आहे, जिथून हरिद्वार शहराचं आणि गंगा नदीचं सुंदर दर्शन होतं. इथल्या उंच डोंगरावरील हे मंदिर मनसादेवीला समर्पित आहे.
प्लेन रस्ता इथं संपतो, इथून वर चालत जावं लागतं. आणि हे अशा प्रकारे केबल कार आहेत. केबल कारला जवळजवळ 2 ते 2.5-3 तासाचं वेटिंग होतं, त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की चालतच जायचं. 200 रुपये तिकीट आहे फक्त, परंतु वेटिंग खूप आहे. आम्ही थोडा शॉर्टकटचा रस्ता घेतला, ट्रेकर्स सारखा. उन्हाचा त्रास भरपूर होतोय. मी नेमका दुपारी आलोय आणि ब्लॅक शर्ट घातलाय, त्याच्यामुळं ऊन भयंकर जाणवतोय आणि घाम जातोय भरपूर. पाणी थोड्या थोड्या वेळाने पित आहे. कंटाळा आला तर थोडीशी रेस्ट घ्यायची आणि वर चालायचं. सकाळी जर 6ला उठून आला तर गर्दी खूप कमी असते, इझिली जाता येतं. आठवून दरवाजा होतो. ॲक्च्युली काय आहे, हां तरतरी आली ना बोलायला, रेस्ट घेतली मी. मनसादेवी टेम्पल जे आहे ते ग्राउंड लेवल आहे, तिथून वर येण्याकरता साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर, पण हिली आहे आणि टॉपला आहे, सरळ आहे स्ट्रेट, त्याच्यामुळे चढताना थोडा त्रास होतो. इथं उन्हाचा त्रास होतो, उन्हात येऊ नका, शक्यतो अवॉइड करा. सकाळी लवकर जर उठला आणि अगदी अर्ली मॉर्निंग जर आला, गर्दी कमी असते, व्यवस्थित चालता येतं. चालून करण्यासारखी मंदिर आहेत तर चालायचंच, किंवा जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला चालायला जमणार नाही तर उडण खटोला आहे, 200 रुपये तिकीट आहे. उडण खटोला म्हणजे रोपवे, तोच असा रोपवे, त्या रोपवेनी वर येऊ शकता. आणि इथली चंडीदेवी टेम्पल आणि हे मनसादेवी टेम्पल, हे दोन्हीचं तिकीट आहे 400. इधर इधर.
फायनली पोहोचलो.
मनसादेवीला सापांची देवता मानलं जातं. त्यांना भगवान शंकराची मानसपुत्री म्हणून ओळखलं जातं. काही कथांमध्ये त्यांना कश्यप ऋषी आणि देवी कटू यांची कन्या देखील मानलं जातं आणि नागराज वासुकीची बहीण मानलं जातं. मनसादेवी हे एक सिद्धपीठ मानले जाते, म्हणजेच असे ठिकाण जिथं देवी स्वतः उपस्थित असतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. भक्तांची अशी दृढ श्रद्धा आहे की इथं देवीची सच्च्या मनाने पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि अनेक भक्त इथं येऊन झाडांना धागे बांधतात आणि जेव्हा त्यांची इच्छा पूर्ती होते त्यानंतर ते धागे सोडण्यासाठी पुन्हा येतात. काही लोक इथं कालसर्प दोष निवारणाकरता पूजा करण्यासाठी देखील येतात. मनसादेवी मंदिराचे बांधकाम मणिमाजराचे राज गोपाल सिंह यांनी 1811 ते 1815च्या दरम्यान केले होते. राजा गोपाल सिंह हे देवीचे मोठे भक्त होते. त्यांची इच्छापूर्ती झाल्यानंतर त्यांनी ह्या मंदिराचे बांधकाम केले.
अच्छा, सरबत घ्यायची. डिहायड्रेशन, जसं मी तुम्हाला सांगितलं की डिहायड्रेशन होतं, तर थोडं सरबत कंटिन्यू चालू करायचं, कारण हे खूप गरजेचं आहे. मंदिराचा पूर्ण ट्रेक करून आलो आहे. खूप उंचाईने एकदम स्लोप आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो, परंतु उष्णतेचा त्रास जास्त झाला. चालणं काही एवढं वॉकिंग डिस्टन्स नाही आहे.
मनसादेवीचे यथेच्छ दर्शन झाल्यानंतर इथून बाहेर पडलो. तसंच चालत मार्केटमध्ये आलो. थोडी खरेदी केली आणि एका ठिकाणी जेवायला बसलो. इथून सरळ आमचं डेस्टिनेशन होतं ते म्हणजे ऋषिकेश. परंतु जाताना घाटावरचा सर्वात उंच असा महादेवांचा पुतळा पाहणे अद्वितीय आणि सुंदर अनुभव होता आमच्यासाठी.